नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्यासोबत घडलेली एक हृदयस्पर्शी भूतकथा सांगणार आहे. माझ्या दिराचे लग्न होऊन नुकताच एक महिना झाला होता. त्याची बायको पहिल्यांदाच काही दिवसांसाठी माहेरी गेली होती. ती सकाळची वेळ होती जेव्हा मी घरात झाडू लावत होते. मी घट्ट साडी नेसल्याने मागील भाग उठून दिसत होता आणि माझा दीर कल्पेश सोफ्यावर बसून एकटक त्या पाठमोऱ्या भागाकडे पाहत होता. माझी नजर सहज त्याच्याकडे गेली तेव्हा तो एक वेगळ्याच दुनियेत हरवल्यासारखा दिसत होता. जणू तो त्या माझ्याकडे पाहून त्या गोष्टीची कल्पना करत असावा असे त्याच्या नजरेकडे पाहून वाटत होते. त्याच्या नजरेत एक वेगळाच भाव दिसत होता. साडी घट्ट नेसल्यामुळे त्याची नजर त्यावरून हटत नव्हती. मी चालत असताना सुद्धा ते मस्त ठणठणत होते. तेवढ्यात अचानक दीर सोफ्यावरून उठून बाटली घेण्यासाठी फ्रीजकडे आला तेव्हा त्याचा हात माझ्या पाठमोरी दिशेला लागला. त्यावेळेस मला वेगळंच जाणवलं. झाडू लावून झाल्यावर मी आंघोळीला बाथरूममध्ये गेले. जेव्हा मी आंघोळ करून पेटीकोट घालून बाहेर आले, बेडवर ठेवलेली साडी हातात घेऊन साडी घालतच होते की तेवढ्यात बेडच्या बाजूला कल्पेश लपलेला दिसला. मी लगेचच त्याला रूमच्या बाहेर जायला सांगितलं. मी त्याला जास्त काही बोलले नाही. नंतर मी तयारी करून स्वयंपाक बनवला आणि किचनमध्ये सगळे काम संपल्यावर मी आणि कल्पेशने एकत्रच जेवण केलं. त्यानंतर दुपारचे दोन वाजले असताना मी काही सामान आणण्यासाठी मार्केटमध्ये गेले. तिथून परत येताना मला रात्र झाली. मी फार दमली होते. घरी येऊन स्वयंपाक करण्याची माझी ताकद नव्हती. त्यामुळे मी येतानाच कल्पेशसाठी जेवणाचा डबा पार्सल करून आणला होता. तो त्याला देण्यासाठी मी त्याच्या बेडरूममध्ये गेले. बेडरूममधलं दार बंद असल्याने मी तो डबा बेडरूमच्या दरवाजाजवळ ठेवला व फार थकले असल्यामुळे मी माझ्या बेडरूममध्ये जाऊन फोन सायलेंटवर ठेवून झोपी गेले. मी झोपल्यावर नवऱ्याचा फोन आला, पण मोबाईल सायलेंट असल्यामुळे मग त्यांनी कल्पेशच्या मोबाईलवर कॉल करून सांगितलं की आज माझी नाईट शिफ्ट आहे, त्यामुळे ते आज रात्री घरी येणार नाही. पण दिराने मला हे सांगितलंच नाही. याच गोष्टीचा त्याने फायदा घेतला. रात्री हलक्याशा आवाजाने जेव्हा मला जाग आली, पण मी इतके थकले होते की झोपेची धुंदी जातच नव्हती. माझे डोळे सुद्धा नीट उघडत नव्हते. मला वाटलं नवरा आला असेल, पण दीर पलंगावर येऊन शांतपणे झोपला होता. माझ्या पाठीवरून त्याचा हात फिरत होता. तेव्हा नवरा समजून मी झोपेत त्याला म्हटले, अहो काय करत आहात? मी असे बोलल्यावर तो जरा जास्तच जिद्दीने कमरेजवळ हात फिरवू लागला. साडीचा पदर सरकवून हात फिरवू लागला. मला काहीतरी वेगळंच होऊ लागलं. तेव्हा मनात विचार आला की आज ह्यांना काय झाले असावे की इतक्या दिवसांनी हे इतके प्रभावित झाले आहेत. माझं मन थोडं गोंधळलं. तेवढ्यात कल्पेशने माझ्या कानात हळूच तू आज मला संपूर्ण खुशी देणार आहेस. हे शब्द ऐकून मी जरा दचकली. कारण तो आवाज वेगळाच, पण तरीही माझ्या ओळखीचा वाटला. आवाज नक्कीच माझ्या नवऱ्याचा नाही हे ओळखून मी लगेच उठून रूमचा लाईट सुरू केला. तेव्हा बेडवर कल्पेशला पाहून मी त्याला म्हणाली, तू इथे काय करत आहेस? मी तुझी वहिनी आहे. तेव्हा तो म्हणाला, नाही, तू फक्त माझीच आहेस. जेव्हा मी तुला पहिल्यांदा पाहिलं तेव्हापासून तू माझ्या मनात भरली आहेस. तू आता थांबू नकोस आणि प्लीज मला मलाही थांबवू नको, कारण मला माहिती आहे की तुला माझी किती गरज आहे. हे ऐकून मी थोडी मागे सरकली, पण धीराने जवळ येत मला मिठीत घेतलं. तो आपल्या ओठांनी मानेवर सुरू झाला. मी थोडा वेळ विरोध करत राहिली, पण मलाही त्याच्या प्रेमाची गरज होती ही गोष्ट काही खोटी नव्हती. कारण माझा नवरा सतत आपल्या कामात मग्न असायचा. माझी खूप इच्छा होती, पण त्याला एवढा इंटरेस्ट नसायचा. मी सांगून सांगून वैतागले होते, पण माझा नवरा माझ्या भावनांची काहीच कदर करत नव्हता. माझी गरज पूर्ण न झाल्याने मी अपूर्ण होते आणि अशातच धीराच्या त्या उत्कट प्रेमामुळे माझा लटका विरोध टिकू शकला नाही आणि मी माझे तन मन त्याला अर्पण करायला लागले. अतृप्त असल्याने मी वेळ वाया न घालवता तेवढाच उत्कट प्रतिसाद देऊ लागले. मलाही आता माझ्या धीरावर प्रेम झालं होतं. जो जो स्पर्श मला होत गेला तो मी स्वीकारायला लागले. रात्रभर आम्ही दोघे एका विचित्र गुंत्यात होतो. मनात अपराध, शरीरात आग. मी त्याला हकलून लावलं असतं, पण त्या रात्री माझ्या ओठातून फक्त दोनच शब्द येत होते आणि ते म्हणजे थांबू नकोस. रात्र संपली होती, पण मन अजूनही भरलं नव्हतं. मग दुसऱ्या दिवशी मी स्वतःला दिवसभर गुंतवून ठेवत होते. जसे कपडे धुणं, जेवण करणं, मुलांना शाळेत घेऊन जाणं. तरी सुद्धा माझ्या मनात काल रात्रीचा स्पर्श अजूनही थरथरत होता. दीर रात्रीच्या गोष्टीत हरवलेला दिसत होता. तो शांतपणे पाळण्यावर बसला होता, पण तो काही बोलत नव्हता. मग जेव्हा आमची नजरानजर झाली तेव्हा आम्हाला एकमेकांशी काहीतरी बोलायचं होतं. मनात गोंधळ चालू होता. मग दुपारच्या वेळेला मी कपडे वाळत टाकत असताना दीर मागून जवळ आला. तो हळूच म्हणाला, वहिनी, त्या रात्रीला मी विसरू शकत नाही. मी थोडा वेळ थांबून धीराकडे एकटक पाहू लागले. मला काय बोलावे हे सुचत नव्हते. जेव्हा मी त्याला तिथेच सोडून आत जायला लागली तेव्हा तो मला म्हणाला, तुझा कालचा स्पर्श, तुझ्या मानेचा सुगंध अजूनही माझ्या श्वासात अडकला आहे. आणि असे म्हणत त्याने हळूच माझा हात पकडला. माझ्या हृदयात धडधड वाढू लागली. मला त्याचा हात सोडवावा असे अजिबात वाटत नव्हते, कारण मला त्याचा स्पर्श आता हवा हवासा वाटू लागला होता. आमच्या दोघांचे हात एकमेकांच्या हातात गुंतले होते. दीर परत जवळ आला. तो माझ्याकडे प्रेमाने पाहू लागला. आमचे डोळे भिडले आणि आमचा श्वास एकमेकात खेळत होता. त्यावेळी इतके आम्ही जवळ आलो. माझे हात त्याच्या छातीवर होते. दीर म्हणाला, अजून एकदा मला तुझ्या कुशीत झोपायचंय. असे म्हणून त्याने मला मिठी घेतली.
मला हे सर्व चुकीचं वाटत होतं, पण मलाही अशा प्रेमाची गरज होती आणि ते प्रेम मला माझ्या दीराकडून मिळत होते. त्यामुळे मनात असून सुद्धा माझे मन त्याला विरोध करत नव्हते आणि मीही त्याच्या मिठीत सामावले. तरीही मी त्याला म्हणाले, मला माहीत आहे की हे सर्व चुकीचं आहे, पण मला तुझ्या मिठीत एक उबदारपणा मिळतो. मग आम्ही दोघे हातात हात घालून हळूहळू खोलीत गेलो. मी खोलीचा दरवाजा बंद केला. आतमध्ये मंद प्रकाश होता. त्यावेळी रात्र नव्हती, पण वातावरण रात्रीसारखंच झालं होतं. पुढे घरी कोणी नसताना आमचं कोणत्याही वेळेत जवळ येणं चालू झालं होतं. हे दिवस कसे गेले आम्हाला कळलेच नाही. आणि एक दिवस दीराची बायको माहेरून परत आली. संध्याकाळी मी जेव्हा किचनमध्ये स्वयंपाक करत होते तेव्हा दीराने हळूच माझ्या मागून येऊन हाताला स्पर्श केला. तेव्हा मी दीराकडे मोठे डोळे करून पाहिले. तरी पण तो बाजूला व्हायला तयार नव्हता. मग मी म्हणाले, आता सगळं बदललेलं आहे. तुझी बायको आता घरी आलेली आहे. तुला आता तिच्याकडे लक्ष द्यायला हवं. तेव्हा तो म्हणाला, हो, पण माझ्या मनात तूच आहेस ना वहिनी. त्याचं काय की जी रात्र आपण सोबत काढली त्याची धुंदी माझ्या तनामनातून जातच नाहीये. मला सारखं तुझं सर्व आठवत आहे आणि माझ्या भावना खूप प्रभावित होतात. धीराचं असं बोलणं ऐकून मग मी त्याला काहीच बोलली नाही. तेव्हा धीराची बायको मंदा बेडरूममध्ये झोपलेली होती. माझी भूक अजूनही संपलेली नव्हती. कल्पेश मंदासोबत नेहमीसारखाच हसायचा, बोलायचा, तिला मिठीत घ्यायचा. पण त्या मिठीत त्याला आता वहिनीच हवी होती असे त्याच्या एकंदरीत वागणूकवरून दिसत होते. इतका तो माझ्यासाठी पागल झाला होता की एक दिवस आमचं जेवण सुरू असताना धीराने त्याच्या बायकोच्या डब्यातलं तूप माझ्या पोळीला घातले आणि हे पाहून धीराची बायको थोडा वेळ थांबली आणि म्हणाली, तू कधीपासून वहिनीवर इतकं लक्ष द्यायला लागलास? तेव्हा तो हसला व म्हणाला, अगं वहिनी एकटी सगळं करते, आपण थोडी मदत करायला हवी. धीराचं असं वागणं पाहून आता त्याच्या बायकोच्या मनात संशय यायला सुरू झाला. मग दुसऱ्या दिवशी ती लवकर उठली, हळूच हॉलमध्ये आली. तिथे कोणीच दिसलं नाही म्हणून ती हळूच माझ्या रूमकडे आली आणि दाराजवळ येऊन उभी राहिली. तेव्हा माझ्या खोलीत तिला मंद आवाज ऐकायला येत होता. मंदाने कान लावून ते आवाज नीट ऐकण्याचा प्रयत्न केला तेव्हा आतून कपड्यांची खडबड आणि हळूहळू हसण्याचा आवाज बाहेर येत होता. तिच्या छातीत धडधड व्हायला लागली. पण ती काहीच न बोलता तिथून निघून सरळ तिच्या बेडरूममध्ये गेली. तिची नजर आता सारखी कल्पेशवर होती. मग त्या रात्री कल्पेश झोपताना माझ्या रूमकडे एक नजर टाकून मग त्याच्या बेडरूममध्ये गेला. तेव्हा मंदा ते लपून पाहत होती. पण तिने धीराला काही विचारलं नाही. त्या रात्री मला झोप लागली नव्हती. दुसऱ्या दिवशी मी अंगणात वाळण घालत होते.
दीराची बायको माझ्या जवळ आली आणि म्हणाली, वहिनी, तू आणि कल्पेश एवढे जवळून काय बोलता? मी आली की लगेच तुमचे बोलणं बंद होते. मी कुठे चुकते का गं वहिनी? तिचे असे बोलणे ऐकून मी थोडे घाबरले. पण लगेचच मी स्वतःला सावरत म्हणाले, काय बोलत आहेस मंदा? मला काहीच कळत नाहीये. ती आता विचारात पडली होती. तिने रात्री डोक्यात एक प्लान बनवला की ती रात्री झोपण्याचं खोटं नाटक करेल. मग त्या दिवशी तिने तिच्या मोबाईलवर एक सिस्टीम लावली, जी मोशन अलर्ट कॅमेरा सुरू करायची होती. त्यावरून तिला कळणार होतं की कल्पेश रात्री कुठे जातोय. नेहमीप्रमाणे दीर घरी आल्यावर त्याच्या बेडरूममध्ये गेला. त्याला वाटलं मंदा झोपलेली आहे. तो तिला तसे झोपलेले पाहून लगेच माझ्या रूमकडे वळला. माझ्या दारात त्याचे हळूच पाय ठेवले तेव्हाच मंदाचा मोबाईल थरारला. त्या आवाजाने तिने डोळे उघडले आणि हातात तो थरथरता मोबाईल घेऊन ती हळूहळू माझ्या खोलीत चालू लागली. तिने हळूच खिडकीतून आत पाहिले तेव्हा रूममध्ये झिरो बल्ब चालू होता आणि कल्पेश माझ्या पाठीमागून मला घट्ट मिठी मारत होता. माझे केस हलकेसे मागे करून मानेवर किस करत होता. मी जोरजोराने श्वास घेत होते. कल्पेशने माझा असा आवाज ऐकला आणि अधिकच Prem करू लागला. माझाही स्वतःवर ताबा राहिला नाही. दीराची बायको खिडकीकडून हळूच दाराकडे गेली आणि आम्हा दोघांचे ते Prem पाहू लागली. मी दीराला याबद्दल काहीच बोलले नाही, कारण मला सुद्धा गरज होती. पण जेव्हा दीराचं लक्ष माझ्या दाराकडे गेलं तेव्हा तो बायकोला पाहून झटकन दूर झाला. मंदा लगेच तिथून निघून गेली. तिने हातामधल्या फोनला जोरात भिंतीवर फेकून मारला. फोनची बॅटरी अलग झाली आणि तो खाली पडला. कल्पेश तिच्या मागेच आला तेव्हा मंदा जोराने ओरडत कल्पेशला म्हणाली, माझ्याच घरात माझ्या समोर माझा नवरा असे वहिनीसोबत? काय कमी पडली होती माझ्यात जे तुला वहिनीत मिळाली? कल्पेश काहीच बोलला नाही. तेवढ्यात मंदा कल्पेशच्या समोर आली आणि ती त्याच्या छातीवर जोरजोराने मारू लागली. पण कल्पेशकडे काहीच उत्तर नव्हते. मग त्या रात्री घरात कोणीही झोपले नव्हते. आम्ही तिघेही आता वेगवेगळ्या रूममध्ये होतो. आम्हा तिघांनाही काय बोलावे हे कळत नव्हते. हळूहळू आता आमच्यात वागण्यात बदल जाणवू लागला. काही दिवसातच कल्पेश फार बदलला. आता तो शांत शांत राहत होता आणि एक नवरा होण्याचा तो प्रयत्न करत होता. पण मंदा मात्र काहीच बोलत नव्हती. मी नेहमीप्रमाणे घरातले सर्व काम करत होते आणि स्वतःच मन सांभाळत होते. एका सकाळी कल्पेशने त्याच्या बायकोला आवडणारा गुलाबाचा गजरा आणला आणि तो तिच्या जवळ हळूच म्हणाला, मंदा, आम्हाला माफ करशील का? आम्ही चुकलो. मला नवीन आयुष्य सुरू करायला फक्त तुझी सोबत हवी आहे. मंदा यावर काहीच बोलली नाही. तो गजरा घेत गप खोलीत निघून गेली. दीर काही वेळा तिच्याकडे पाहत राहिला. पण त्या रात्री मात्र त्यांच्या रूमचा लाईट चालू होता. कदाचित मंदाने कल्पेशला माफ केले आणि हे पाहून मला सुद्धा समाधान वाटले. पण मनात एक वेगळीच हुरहुर, बाकी काही नाही.